नारायण पांडुरंग क्षीरसागर, राहणार रोजवाडी. म- माझी गेल्या वर्षी जानेवारीची बाग आहे लावलेली. मी अकरा महिन्यात अ, बाग धरली आहे आणि वीस डिसेंबरचं माझं पाणी आहे, म्हणजे इथरेल मारलं आहे म्या वीस डिसेंबरला. मग त्याच्यानंतर अ, इथरेल मारून पुन्हा माझं म्हणजे असं फवारण्या बिवारण्या चालूच होत्या, पर मालाला साईज येईना काय. मग साईज येईना, मला क्षीरसागर साहेब गाठ पडल्यानंतर मी क्रिस्टाचं हे पाच लिटर कॅन्ड सोडलं, इकरी इकरी कॅन्ड सोडलं आणि त्याच्यानंतर जे साईज जी आली ती ती इतरांनी देखून वापरावं शेतकऱ्यांनी, हे कारण हे ही साईज आलेली आहे आता. साईज आली एक बोट तीन दिवसात मला कमीत कमी एक बोटाचं फरक पडला. मग एक बोट शेतकऱ्यांनी देखून हे वापरावं, एक नंबर हे चांगलं आहे काय. मग हे KRYSTAचं जे आहे ते वापरलेलं एक नंबर आहे. इतरांनी देखून शेतकऱ्यांनी देखून हे वापरून घ्यावे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Profit Agro Solutionचा प्रतिनिधी आहे. आपण या शेतकऱ्याला एका कृषी केंद्रामध्ये आपली भेट झाल्यावर त्यांना आपण KRYSTA हे Abbott Well Agro, Profit Agroची sister company म्हणून अबॉट वेल ॲग्रो ही ओळखली जाते मार्केटमध्ये. आणि हे आपण फुगवणीसाठी एकरी पाच लिटरचा डोस आहे. ह्यांना फुगवणीसाठी उन्हाळ्यातला बहार असल्यामुळे फुगवणीला खूप अडचण येत असल्यामुळे आपण त्यांना KRYSTA हे कंपनी जे KRYSTA हे आपण ह्यांना डे डेमो म्हणून दिला होता. ह्यांना तोंड आपण रिझल्ट बघू शकताय. KRYSTA हे सोडल्यापासून कमीत कमी चार ते पाच दिवसात एक ते दोन बोटाचा दीड बोटाचा अंतर पडला आहे. इतर शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो आहे की KRYSTA हे अबॉट वेल ॲग्रोचे साईजसाठी अतिउत्तम आहे. ह्याच्यामध्ये ऑक्सिजन, पोटॅश आणि फॉस्फरस येत असल्यामुळे फुगवणीला अतिउत्तम आहे आणि इतरही शेतकऱ्यांनी वापरावे ही विनंती आहे.